सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नाताळ सुट्टी व सरत्या वर्षाला निरोप व नवीन वर्षाचे स्वागतानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या शिर्डी महोत्सवाच्या दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत सुमारे आठ लाखाहून अधिक साई भक्तांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. तर या कालावधीत सुमारे सोळा पॉईंट एकसष्ट कोटी रुपये देणगी प्राप्त झाली असल्याची माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. तसेच नऊ लाख सत्तेचाळीस हजार सातशे पन्नास रुपयाची लाडू प्रसाद विक्री झाली. यातून एक कोटी एकोणनव्वद लाख पंचावन्न हजार रुपये प्राप्त झाले. पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे साई भक्तांनी मोफत बुंदी पाकिटचा लाभ घेतला. जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.